आज Jalna के भारतीय लॉन्स में भाजपा नेता Raosaheb Danve ने स्पष्ट किया कि Jalna का महापौर भाजपा का ही होगा। Shiv Sena के बाद अब भाजपा ने भी महापौर पद पर दावा किया है। स्थानीय स्वराज्य संस्थाओं के चुनाव पर बात करते हुए दानवे ने कहा कि भाजपा सभी फैसले उचित प्रक्रिया के माध्यम से करेगी। ईवीएम पर हो रही आलोचनाओं को लेकर उन्होंने विपक्ष पर निशाना साधते हुए कहा कि चुनावों में हार के बाद अपनी गिरी हुई छवि सुधारने के लिए विपक्ष ईवीएम को दोष दे रहा है। यह उनके नेतृत्व पर घटते विश्वास को छिपाने का एक प्रयास है। Sanjay Raut पर टिप्पणी करते हुए दानवे ने कहा कि Sanjay Raut को अपने दल पर ध्यान देना चाहिए, उनकी वजह से ही महागठबंधन टूटा। अगर उद्धव ठाकरे ने उन्हें अब नहीं संभाला तो वे ठाकरे परिवार में झगड़ा करा सकते हैं। संतोष देशमुख की हत्या पर दानवे ने कहा कि सरकार दोषियों पर कड़ी कार्रवाई करेगी। वहीं 28 दिसंबर को बीड़ में होने वाले मोर्चे में शामिल होने से किसी को नहीं रोका गया है।
होता की भाजपचाच महापौर म्हणेल.
ओघात नाही, जाणीवपूर्वक बोललो.
भविष्यामध्ये युती होणार आहे की नाही होणार आहे स्थानिक स्वराज्य?
असं आहे, महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करू जागा वाटपाची. महापौर भाजपचा होईल हे मी बोललो. कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये, संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही, अशी अपेक्षित आहे का तुला? त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्र पक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे.
राज्य पातळीवरती भाजप आणि शिवसेनेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणा, महानगरपालिकेमध्ये युती होणार आहे का, त्या दृष्टीने काही पावलं आहे?
जे नेते वर निर्णय करतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे निर्णय होतील.
म्हणजे आता तुमच्या विधान परिषद सभेमध्ये तुम्ही प्रमुख प्रचारक होता, अर्थात इनडायरेक्टली खालच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुमची जबाबदारी वाढते. अशा वेळी अशी काही
लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत
दादा,
आणि त्यामुळं वरच्या सूचना जशा येतील तसे पाळणारे पैकी आम्ही आहे.
पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, काय नेमकं
तो विषय मुख्यमंत्र्याच्या अधिकारातला आहे, माझ्या अधिकारातला नाही.
चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानंतर पुन्हा तुमच्याकडे पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा येणार असल्याची.
मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही नका चालू, आम्हाला चालू द्या.
बेळगावमध्ये काँग्रेस कमिटीचं 2 दिवसीय अधिवेशन होत आहे. त्या ठिकाणी बैठका होत आहेत आणि त्यामध्ये राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे देखील सहभागी आहेत आणि विरोधक जे आहेत ते ईव्हीएम विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं की EVM हा विषय काही नवीन नाही आहे. 2004ला पहिल्यांदा EVM आलाय आणि तेव्हा आणि 9ला दोन वेळेस या देशाचे प्रधानमंत्री हे काँग्रेसचे झाले, तेव्हा कोणी EVM आक्षेप घेतला नाही. लोकसभेत आमची हार झाली, त्यांनी कर्नाटक जिंकलं, त्यांनी हरियाणा जिंकलं, EVM वर ऑब्जेक्शन नाही घेतलं कोणा. आणि आता हरले तर हार झाल्याच्या नंतर अशी हार झाली की कदाचित आपल्या पक्षातले कार्यकर्ते इतर ठिकाणी जातील, हे आपल्यावर नेतृत्वावर अविश्वास येऊ नये म्हणून कार्यकर्ते थोपवण्यासाठी EVM वर दोष देऊन कार्यकर्ते सांभाळून ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. निवडणूक आयोगाने राजकीय पक्षाला बोलून चॅलेंज स्वीकारलं होतं की ज्याला कोणाला EVM बद्दल काही संशय आहे त्यांनी यावं आणि आम्हाला सिद्ध करून दाखवावं की EVM मध्ये काहीतरी सेटिंग आहे. पण कोणीही आरोप करणाऱ्यापैकी राजकीय कार्यकर्ता पक्ष त्या ठिकाणी आला नाही आणि त्यामुळं केवळ पक्षाची उतरलेली प्रतिमा पाहून सावरण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, जे विधानसभेमध्ये बंडखोर पदाधिकारी त्यांना परत पक्षामध्ये घेणार आहात?
हा निर्णय श्रेष्ठ घेईल, आता आमचा हा विषय नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Sanjay Raut यांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्यासह अजितदादांचा राजीनामा घ्यावा.
कोण म्हणलं?
Sanjay Raut असं म्हणतात.
ते आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का Sanjay Raut? त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळा, वाताहत झाली, त्यांच्यामुळे युती तुटली. आता जर त्यांना उद्धव ठाकरेंनी सांभाळला नाही तर Aditya Thackeray मध्ये उद्धव ठाकरेमध्ये भांडणं लावू शकतात ते.
28 डिसेंबरला बीडमध्ये Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे आणि यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, शरद पवार असतील हे सहभागी होण्याची शक्यता आहे. म्हणजे एकीकडे विरोधक जे आहेत ते या मोर्चाला पाठिंबा देताना दिसत आहेत, तर सत्ताधारी देखील या मोर्चात सहभागी होणार आहे.
देशमुखांची हत्या झाली त्याचं आम्ही समर्थन करत नाही. जे कोणी दोषी असतील त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम सरकार करेल. मला असं वाटतं की आता सगळेच जे काही गुन्हेगार आहेत त्यांचं CID कडे प्रकरण गेलेलं आहे आणि त्या प्रकरणात दोषींना पकडून नक्कीच सरकार त्यांना सजा देईल याची मला स्वतःला खात्री आहे.
आता तुमच्याच पक्षाचे धस जेव्हा असा आरोप करतात, ते इनडायरेक्टली त्या पक्षाच्या प्रमुखांच्या यंत्रणेवरती ऑब्जेक्शन घेतात असं नाही वाटत का?
काय काय
धस ज्याप्रमाणे सभागृहामध्ये टीका करत आहे तुमच्या मित्र पक्षाच्या मंत्र्यावरती, याशिवाय यंत्रणेवरती सुद्धा ते ऑब्जेक्शन दाखवत आहेत. अशा वेळी पक्षप्रमुख गृहमंत्री असतील म्हणा किंवा मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती इनडायरेक्टली ऑब्जेक्शन होत नाही का सुरेंद्र सर?
ते मला असं वाटतं ज्यांना त्यांना ज्याचा त्याचा अर्थ काढावा. आपल्या मनातल्या वेदना त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि एखाद्या माणसाला ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या वेदना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे.
28 तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी कोणी सहभागी होणार नाही. 28 तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी सहभागी होणार.
घेऊ.
मोर्चात सहभागी होतील का पण?
सहभागी होणार बीडला जाऊन.
28
या विषयामध्ये ज्याला ज्याला गांभीर्य त्यांनी आम्ही काही कोणाला थांबवलं नाही की सहभाग घेऊ नका म्हणून. पक्षाचा असा कुठलाही आदेश नाही आहे की कोण्या मोर्चात जाऊन कोण्या मोर्चात जाऊन, असा आदेश नाही आहे आमचा.
असं काही वाटतं या दोन्ही घटनांवर आणि बीडच्या घटनेवर राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटतं? परभणी आणि बीडच्या घटनेवर राजकारण होतं असं तुम्हाला वाटतं?
काही घटना घडली या देशात तरी राजकारण करतातच लोक, पण घटना गंभीर आहे. या घटनेत जे कोणी दोषी त्यांना पकडले गेलं पाहिजे आणि त्यांना योग्य सजा झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
हमारी कोशिश रहती है आपको सच्ची और निष्पक्ष खबरें देने की. अगर आपको हमारा काम पसंद आया हो तो वीडियो को लाइक, शेयर ज़रूर करें और Lokprashna news channel को सब्सक्राइब करना ना भूलें. साथ ही बेल आइकॉन दबाकर नोटिफिकेशन ऑन कर लें ताकि हर अपडेट आप तक सबसे पहले पहुंचे. अगली खबर में फिर मिलेंगे, तब तक के लिए नमस्कार.